स्वागत. आपलं लाडकं व्यक्तिमत्व, लाडके उपमुख्यमंत्री.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सांगलीच्या क्रांतिकारी भूमीला मी वंदन करतो. सर्वप्रथम महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अजितदादांचं अत्यंत दुर्दैवी निधन झालं, प्रचंड धक्कादायक घटना या महाराष्ट्राने पाहिली, मनाला चटका लावणारी, वेदना देणारी घटना. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील एकीकडे दुःखद घटना घडलेली आहे आणि या कठीण काळात देखील निवडणुकांचा प्रचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. हे सर्व अवघड प्रसंगच आहे. निवडणुका टाळता येत नाहीत आणि कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि म्हणून एकीकडे महाराष्ट्रामध्ये दुःखाची छाया आहे, तरीसुद्धा आपल्या सगळ्यांचं दर्शन घ्यायला, आपल्या सगळ्यांना भेटायला आणि जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना शुभेच्छा काय देणार आता, परंतु त्यांच्यासाठी आपल्याला विनंती करायला मी आलोय. माझ्या लाडक्या बहिणी देखील उन्हात आहेत, लाडके भाऊही आहेत. खरं म्हणजे अगदी पाठीपर्यंत सगळीकडेच या वाळव्यातले सर्व बांधव भगिनी, ज्येष्ठ सगळेच उपस्थित आहेत. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन विनंती करतो की निवडणूक असली तरी अतिशय साधेपणाने आपण याचा प्रचार करावा. कुणावरही टीका टिप्पणी न करता, कुणाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घेऊन आपण ही निवडणुकीला सामोरे जातोय. आणि आपला मुद्दा आहे विकासाचा. विकासाच्या मुद्द्यावर आपण या निवडणुका लढवतोय. मला आठवत आहे, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्राच्या हिताचेच निर्णय आम्ही घेतले. आमच्यासोबत Devendra जी होते, अजितदादा होते. पण एकीकडे कल्याणकारी योजना, लोकाभिमुख कल्याणकारी योजना करत असताना, विकास करत असताना लाडकी बहीण योजना माझी सगळ्यात लाडकी योजना कुठली असेल तरी लाडकी बहीण योजना. आणि या लाडक्या बहिणींनी चमत्कार केला, लाडक्या भावांनाही विनंती केली आणि महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 232 जागा महायुतीच्या कधी आल्या नव्हत्या, पण या लाडक्या बहिणींच्या चमत्कारामुळे हे सगळं शक्य झालं. आणि म्हणून मी जिथे जातो त्या लाडक्या बहिणी मोठ्या आतुरतेने आशीर्वाद द्यायला उभ्या असतात, लाडके भाऊही लाडके ज्येष्ठही सगळे असतात. आणि मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला. हे गणित आहे, हे समीकरण मी उगाच बोलत नाहीये. हे विधानसभेत देखील पाहिलं, विधानसभेच्या निवडणुकीत पाहिलं, नगर परिषदेत पाहिलं, महापालिकात देखील पाहिलं. आणि मला समाधान आहे की तुमचा धनुष्यबाण आणि शिवसेना या राज्यामध्ये विधानसभेत देखील राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला, नगर परिषदेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला राज्यात, आणि झालेल्या महापालिका निवडणुकांमध्ये देखील राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष शिवसेना ठरला. अतिशय कमी कालावधीमध्ये आपण चांदा ते बांदापर्यंत शिवसेना पोहोचवण्याचं काम केलं. मी आपला आभारी आहे, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या ठिकाणी नागनाथ अण्णा नायकोडी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आपण इथं आलेलो आहे. खरं म्हणजे एक स्वातंत्र्य सैनिक या स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील त्यांनी भाग घेतला आणि त्यांचं जे काही ऋण आहे, त्यांचा त्याग आहे, त्यांचं योगदान आहे, ते कोणालाही विसरता येणार नाही आपल्याला. आणि खऱ्या अर्थाने आज इथे सगळेच मान्यवर आहेत, परंतु हा खऱ्या अर्थाने सहकाराचा एक सहकार क्षेत्र, शेतकरी महत्वाचा आहे आणि शेतकऱ्यांसाठी ज्यांनी आयुष्य वेचलं त्यांचा हा भाग आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या क्रांतीवीर नानासाहेब पाटील अखेरच्या काळात इथंच वास्तव्याला होते. कर्मवीर भाऊराव पाटलांची पावलं देखील वाळव्यामध्येच उमटली होती. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात अख्खा वाळवा गाव उतरला होता. हा प्रखर देशभक्तीचा इतिहास आहे आणि आपल्या नसा नसामध्ये राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती ठसून भरलेली आहे, अगदी ठासून भरलेली आहे. आणि म्हणून हे खऱ्या अर्थाने हिंदू धर्माची श्रीमंती सांगणारे अनेक मंदिरं इथं आहे. रेणुका माता, गणपती, गुरुदेव दत्त, अंबा माता, महादेव, मारुती, लक्ष्मी, विठ्ठल रुक्मिणी, बिरोबा वाळवा या गावाला आशीर्वाद देत आहेत. जैन मंदिरांत देखील इथं आहे, जैन बांधवांची. आणि ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारी शिवसेना वाळव्याच्या विकासाचा शब्द द्यायला इथं आलेली आहे. आणि म्हणून खरं म्हणजे नागनाथ अण्णा नायकवडी हे युगपुरुष होते आणि नागनाथ अण्णांनीच हुतात्मा किसन साखर कारखाना सुरू केला. सहकार क्षेत्रातला तो एक क्रांतिकारी प्रयोग ठरला. त्यात तिथेच आपण आता उतरलो ना आणि स्मारकाचं दर्शन घेऊन आलो, त्यांना अभिवादन केलं. नागनाथ अण्णांच्या स्मारकाचं काम आपल्याला 17 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेत, ते आता पूर्ण होईल, अंतिम टप्प्यामध्ये आहे. नागनाथ अण्णाचा नातू आपला गौरव सोबत आहे आपल्या. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेना आणि हे सगळे मंडळी एकत्र आल्यामुळे आणखी बळ या ठिकाणी वाढले. कृष्णा नदीच्या खोऱ्यातल्या वाळव्याने कृषी क्षेत्राला मोठी प्रगती दिलेली आहे आणि साखर कारखाने, शैक्षणिक संस्थांनी वाळव्याचं महत्त्व देखील आहे प्रस्थापित केलेलं आहे. राजकीय आणि सामाजिक केंद्र म्हणून हा तालुका ओळखला जातो. वाळव्याच्या विकासाला आपल्याला डबल गतीने स्पीड द्यायचा आहे. वाळव्याच्या मातीचा खरं म्हणजे इतिहासच संघर्षाचा आहे, स्वाभिमानाचा आहे. आणि वाळवा तालुका म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो सहकार आणि समृद्धी. आणि म्हणून मगाशी गौरवने सांगितलं ST stand करायचं आहे, MIDC करायची आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी दिलेला शब्द पाळतो. एकदा मी बोललो की बोललो, आणि म्हणून माझ्यावर लोक विश्वास ठेवतात. 2022ला 50 आमदारांनी एका तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला. या राज्यामध्ये क्रांती घडली, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आणलं 2022ला आणि तिथून या राज्याची प्रगती सुरू झाली. हा Eknath Shinde दिलेला शब्द पाळतो म्हणून आज लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात. म्हणून ते ST stand देखील मी परिवहन मंत्र्यांना तात्काळ सांगेन, हे ताबडतोब याची कारवाई करा आणि काम सुरू करा. त्याचबरोबर उद्योगमंत्री MIDCचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना जे जे काय मी सांगितलं, फोनवरून सांगितलं, ते ते त्यांनी प्रत्यक्षात का करून दाखवलं.
आणि आताच दावोसमध्ये देखील मुख्यमंत्री आणि उदय सामंत गेले होते. या भागामध्ये देखील अनेक करारनामे आपण केलेले आहेत आणि त्या माध्यमातून देखील उद्योग याला चालना देण्याचं काम देखील या ठिकाणी केलं जाईल. तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे ही भूमिका Eknath Shindeची आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे करत असताना, हे सगळं करत असताना पाणी देखील पाहिजे. आणि म्हणून वारणा आणि कृष्णा या दोन्ही नद्यांचा आशीर्वाद लाभलेल्या या तालुक्यात सिंचनाचे जे काही प्रलंबित प्रकल्प आहेत ते देखील पूर्ण केले जातील. उपसा सिंचन योजनांच्या वीज बिलाचा प्रश्न असो, कालव्याच्या दुरुस्तीचा प्रश्न असो, DPDCच्या माध्यमातून आपण त्याला झुकतं माप दिलंय. गावाला कृष्णा नदीचा मोठा काठ लाभल्याने पर्यटन दृष्ट्या बोटिंग क्लब इतर ते काय पर्यटन आपल्याला करता येईल. त्या माध्यमातून देखील आपल्याला लोकांना रोजगार मिळेल, तरुणांच्या हाताला काम मिळेल. मी नेहमी सांगतो, इथला माणूस नोकरीसाठी दुसऱ्या शहरात जाता कामा नये. ही संकल्पना आणि भूमिका आपली आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी आपल्याला रोजगार निर्मिती करणं ही सरकारची भूमिका आहे. आज देखील आपण पाहिलं केंद्राचं बजेट, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी देखील कृषी, पर्यटन, उद्योग, माझ्या लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील, उद्योग असतील, छोटे मोठे उद्योग असतील, या लाडक्या बहिणी आपला महिला बचत गटाच्या माध्यमातून ज्या वस्तू तयार करण्यासाठी शी मॉल तयार करण्याचा देखील निर्णय या ठिकाणी घेतला. अनेक योजना केलेल्या आहेत. सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याच्या मागे देखील जसं केंद्र सरकार उभं राहिलं, महाराष्ट्रही उभं राहिलं. मी मुख्यमंत्री असताना 6,000 रुपये शेतकरी सन्मान योजना दरवर्षी आपण देण्याचा निर्णय घेतला. पीक विमा योजनेमध्ये देखील अगदी सगळे पैसे आपले शेतकऱ्याचे आपण भरतो. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण भरून देतो. आणि मग हा शेतकरी देखील आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, सहकार क्षेत्र वाढलं पाहिजे, माझ्या लाडक्या बहिणी अतिशय ताकदवान झाल्या पाहिजे, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. अनेक सक्सेस स्टोरी आहे. 1500 रुपयामध्ये जवळ जमा करून करून काही लोकांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू केले. काही बहिणी एकत्र येऊन त्यांनी क्रेडिट सोसायट्या काढल्या. माझा शब्द आहे आपल्याला, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय Eknath Shinde स्वस्थ बसणार नाही. शेवटी ही लाडकी बहीण जी आहे कुटुंबाचा आधार आहे. माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित, आणि म्हणून आपण तर फिरत असतो सगळीकडे. पण ही आपली लाडकी बहीण माता काळजी घेत असते आणि म्हणून तिला सक्षम करणं, आत्मनिर्भर करणं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये स्वतःच्या स्वाक्षरीने, सहीने पैसे काढण्याचा अधिकार माझ्या लाडक्या बहिणींना देण्याचं काम आपल्या महायुती सरकारने केलं, याचा अभिमान आहे.
आणि म्हणून अशा अनेक योजना आपल्याला करायच्या आहेत. या ठिकाणी शेतकरी वाळव्यातलं आधुनिक तंत्रज्ञान वापरतोय, AI सारखं तंत्रज्ञान त्याच्या हातात आहे. आणि म्हणून देखील या ठिकाणी आपल्याला जे जे काय करता येईल शेतकऱ्यांसाठी ते केलं पाहिजे. इथले ग्रामीण भागातले रस्ते असतील त्याला देखील आपण मुख्यमंत्री असताना निधी दिला आहे. सांगली रस्त्यावरील ईश्वरपूर ते आष्टा या नवीन झालेल्या रस्त्यावर काय काय हैमास बिमास काहीतरी मागणी केली वाटतं. या वाळवा इस्लामपूर रोड जो आहे 30 कोटी रुपये मंजूर करतो आहे. त्याचबरोबर वाळवा ईश्वरपूरला जोडणारा रस्ता दुपदरी केला जाईल. आष्ट्याला MIDC जाहीर केली आहे, ते तर कागदावर राहणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, ती तात्काळ त्यांना मी अंमलात आणायचं काम करेन. सांगलीतली लोक फक्त चांगली नाहीत, ते देव माणसाची भूमी आहे. खऱ्या अर्थाने सगळी चांगली माणसं आहेत. आणि मग चांगल्या माणसासाठी करायचं नाही तर कोणासाठी करायचं? आणि म्हणून या श्रद्धास्थानांच्या विकासासाठी देखील भरीव निधी दिला आहे. 23 प्रमुख देवस्थानांच्या विकासाला 66 कोटी रुपये आपण दिले. सांगली जिल्ह्यात 55,646 घरं मंजूर केलेली आहेत. 44 घरं जवळपास पूर्णत्वात जात आहे. 77,000 लखपती दिदी घडवण्याचा उद्दिष्ट आहे. लक्ष्मी मुक्ती योजनेतून सातबाऱ्यावर लाडकी बहिणींचं नाव लावली जातं. ग्रामीण भागात प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी आपण काम करतोय. तासगाव आणि जतच्या धर्तीवर वाळवा तालुक्यातील ग्रामपंचायत इमारतीसाठी 18 कोटीचा निधी आपण दिलेला आहे. 82 नवीन ग्रामपंचायत इमारती उभ्या राहत आहेत. रस्त्याच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत देखील 138 कोटीचे रस्ते आपण घेतलेत. आता नवीन 21 रस्ते व पुलांसाठी 108 कोटी रुपये आपण देतोय. आणि म्हणून या विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी समृद्धी येईल, विकास होईल. मिरज आणि सांगली हॉस्पिटलसाठी 93 कोटीचा निधी आपण दिला आहे. बालगृहातील मुलापासून ते जिल्हा परिषद शाळेतील मुलांपर्यंत AI रोबोटिकचं प्रशिक्षण आपण देतोय. ही निवडणूक केवळ मतदान करण्यापुरती नाही, तर सांगलीचा विकास करण्यासाठी आहे. सांगलीचा भवितव्याचा फैसला करण्याची निवडणूक आहे. लाडक्या बहिणीने मग एकच सांगतो, किती काही कोणी अफवा पसरवल्या तरी सुद्धा कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. पण आम्ही जे बोललो ते करतो, जे होणार आहे तेच बोलतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, मी मुद्दाम या सगळ्या अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये देखील या ठिकाणी आलो आहे, एवढंच सांगण्यासाठी की या विकास आपल्याला करायचा आहे. बाकी तर तुम्ही जे काय दिलेलं आहे मला इथे, ते नक्की त्याचा मी ज्या आणखी काही योजना आपल्याकडे पाहिजेत, म्हणजे पर्यटन मंत्री शंभूराज देसाईच्या माध्यमातून देखील आपल्याला पर्यटनाला चालना देता येईल. पाणंद रस्ते आहेत आपल्या परत गोगावले यांच्याकडे आहेत, त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला निधी देता येईल. आणि म्हणून मी सगळ्याच गोष्टीवर आज बोलत नाही आहे, पण मी आपल्याला एवढंच सांगतो की या वाळवा तालुक्याला विकासाला लागणारा निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून
आपलं महामंडळ पण होतंय आणि नगरपालिका करतो येणाऱ्या काळात मोठं.
पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी पुनर्विकास महामंडळ देखील आपण लवकरच करतोय. केलंय म्हणजे आपण
होय, केलंय केलंय, पूर्ण झालंय, कागदोपत्री चालू आहे.
प्रक्रिया त्याची पूर्ण होती आहे.
आणि नगरपालिका पण आपण वाळवा करतोय.
नगरपालिका वाळव्याची करायची आहे, ती देखील आपल्याला पाहिजे ती करू. नगरपालिकाचं काम माझ्याकडेच आहे, नगर विकास मंत्री म्हणून. त्याने तुम्हाला लागणारा निधी देखील देण्याचं काम मी करणार आहे. ते माझ्या हातात आहे ते मी ताबडतोब देतो, दुसऱ्याच्या हातात आहे त्याला थोडा वेळ लावून तेही करून देतो, कारण माझा शब्द कोणी मोडत नाही असं मला वाटतंय. कारण शेवटी आपल्याला लोकांच्या विकासासाठी काम करायचं आहे. आणि म्हणून सांगलीतले लोक किती चांगली आहेत बघा. इथं आपलं चंद्रहार आहे पैलवान. आपलं जेव्हा पहलगामला हल्ला झाला तेव्हा तिकडे सैनिकांना रक्त पाहिजे होतं, तर 1200 पैलवान सांगलीतूनच गेले तिकडं काश्मीरमध्ये आणि रक्तदान केलं. मी सोबत होतो. हा देखील एक इतिहास आहे. म्हणजे देण्याचं, आपण देणारे आहोत, घेणारे नाही. रक्त देऊन जीव वाचवणारे, दुसऱ्याचं रक्त काढणारे नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की जे जे काही आपल्याला इथे आवश्यक आहे ते दिलं जाईल. आणि हे काय वाळवगाव गाव काय नगरपंचायत करायचं काय आहे,
नगरपंचायत करायची आता 40,000 लोकसंख्येचं गाव आहे, मोठं आहे.
ग्रामपंचायतीचं,
होय, ग्रामपंचायतची नगरपंचायत.
ते आचारसंहिता संपले की करूया. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या भागामध्ये आपल्याला विकास पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये जीवन बदलायचं आहे. मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या तमाम गोर गरीब जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झाला आहे. मला काय मिळालं यापेक्षा या जनतेला काय मिळालं हे बघणारा हा Eknath Shinde आहे. किती प्रॉपर्टी किती कमवली, मालमत्ता किती कमवल्या, संपत्ती किती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही भर उन्हामध्ये, नाही तर कुणाला पडली आहे, भर उन्हात तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहात, हे काय साधं सुद्धा काम नाही. याला प्रेम, आशीर्वाद आणि आपुलकी लागते. ही आपुलकी कमवण्याचं, प्रेम कमवण्याचं काम तुमच्या Eknath शिंदेने केलंय, एवढंच मी सांगतो. माझ्या शरीरामध्ये शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राची सेवा करण्याचं काम Eknath Shinde केले. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य बघा, आपल्या या भागाचा विकास बघा. ही 7 तारखेची निवडणूक फक्त मतदानापुरती मर्यादित नाही, हा मतदानापुरती मर्यादित नाही, तर तुमच्या या वाळव्याच्या भवितव्य घडवण्याची आहे, या भविष्याचा फैसला करण्याची आहे. आणि म्हणून तुमचं मत धनुष्य बाणाला मत म्हणजे विकासाला मत आहे, धनुष्य बाणाला मत म्हणजे कामाला मत आहे, हे मी तुम्हाला सांगायला आलोय. आणि सदाभाऊंचं कुठं उभं आहे? बागणी जिल्हा परिषदमध्ये ते कुठे गेलं रे?
वाळवा बावची आपला आहे.
वाळवा आपला आणि बागणी त्यांचं आहे, दोन्हीकडे निवडून आले पाहिजे. तुमची माणसं तिकडे पण असतील ना, आपले तिकडे, इकडचे तिकडे, सगळ्यांनी मिळून या आपल्या मुलाचा सागर सदाभाऊ खोत आणि त्यांचं पॅनल जे आहे, जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण, हे सगळे म्हणजे 6 लोक आहेत ना टोटल, 2 आणि 4,
सागर खोत, सागर खोत.
वाळवा आणि बावची गण शिवसेना.
वाळवा आणि बावची गण दोन्ही शिवसेनेचं धनुष्य बाणावर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने 6 लोकांना विजयी करा. आणि मी जे जे बोललोय ते तुम्हाला देण्याचं काम हा Eknath Shinde करेल, त्यातलं एकही काम मागे राहणार नाही. हा शब्द पुन्हा एकदा मी आपल्याला देतो, पुन्हा एकदा विनंती करतो, येत्या 7 तारखेला धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून या सर्व वाळवा आणि बावची गटाच्या सर्व उमेदवारांना विजयी करा आणि आपला विकास घडवा. धन्यवाद.
धन्यवाद नामदार साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अध्यक्षीय भाषणासाठी हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समाजचे नेते आणि प्रमुख माननीय वैभव काका नाईकवडे. काका या प्लीज, काका या प्लीज.